स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या भाजप एका कार्यकर्त्याने बालाजी सरोवर येथे नेत्यांची आणि काही आमदारांची नावे घेऊन आत्महत्या करण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही बाब शिवसेनेचे गटनेते अमोल शिंदे यांनी सभागृहात मांडल्याने पहिल्याच बैठकीत मोठी खळबळ उडाली. शिवसेना गटनेते अमोल शिंदे यांनी सभागृहात सांगितले की भाजपचा हा इच्छुक कार्यकर्ता त्याला धमकीचे मेसेज पाठवत आहे. यात बालाजी सरोवर येथील काही स्थानिक नेत्यांची आणि आमदारांची नावे घेऊन आत्महत्येची धमकी दिली जात असल्याचे त्यांनी सांगितले. हे मेसेज मला धाक दाखवण्यासाठी पाठवले जात आहेत. यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे, असे शिंदे म्हणाले.
आठ सदस्य त्यांनी आठ असताना त्यांनी कालच चालबशी केली आणि एका सदस्याला पंचवीस लाख रुपये देऊन त्यांना त्यांनी अठ्ठ्याऐंशी वर नेली त्यांची संख्या आणि त्यांच्या आयुष्याला नऊ सदस्य आले. सभागृह नेत्यांनी लाईव्ह मध्ये सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नऊ याद नावं मी जाहीर करतोय आणि नावं जाहीर करत असताना त्यांनी सातच नावं जाहीर केलेले आहेत. सगळ्यांकडे त्याचा रेकॉर्ड आहे. सात नावं जाहीर केले आणि दोन नावं त्यांना करता आली नाही. त्या एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मला मेसेज आला, मी तुम्हाला तो दाखवू शकतो की माझं नाव जर ह्याच्यामध्ये आलं नाही आणि आठ नावं वाचले, नववं नाव माझं होतं, ते नाव कट झालंय आणि म्हणून मी अर्ध्या तासाच्या आत आत्महत्या करणार असं म्हटल्यानंतर त्यांना तो मेसेज गेला, महापौरांना तो मेसेज टाकला, त्यांनी त्यांनी सभागृह नेत्याला मेसेज टाकला आणि मला सांगितलं की तुम्ही तर माझा आवाज म्हणून बोला सभागृहामध्ये. आणि जेव्हा मी बोललो तेव्हा त्यांना पळून जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता. आता तुम्ही बघितलं असेल हे सगळं रात्रभर तिथं बालाजी सरोवरमध्ये बसून काय काय गोष्टी घडा लागलेत आणि इथं पालकमंत्री महोदय सांगतात की मी एक हाती सत्ता आणली आहे. एक हाती सत्ता आणली तरी सभागृह एक तास चालू शकत नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.